नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. आज आपण जाणून घेणार आहोत पंढरपूरच्या विठोबा महाराजांच्या मूर्तीवर असलेली काही अशी रहस्यम आणि गुपितं जी फार थोड्यांना माहिती आहे. हजारो वर्षांपासून उभ्या असलेल्या या विठोबाच्या मूर्तीला का म्हणतात विटेवर उभा देव? त्याच्या हातात, गळ्यात आणि अंगावर असलेल्या प्रत्येक गोष्टीचा काय अर्थ आहे? संपूर्ण माहिती शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण उलगडणार आहोत त्या मूर्तीवरील प्रत्येक गोष्टीचे गुपित. सर्वप्रथम आपण बघू विटेवर विठोबा उभा का आहे. श्री विठोबा हे श्री कृष्णाचेच रूप मानले जाते, पण इतर देवांसारखं सिंहासनावर बसलेला नसून विठोबा विटेवर उभे का? यामागे कथा आहे भक्त पुंडलिकाची. त्या काळात श्रीकृष्ण भगवान विठोबा रूपात त्याच्या भक्तीला प्रसन्न होऊन पंढरपूरला आले. घरासमोर येऊन दार ठोठावलं. पुंडलिक त्यावेळी आई वडिलांची सेवा करत होता, त्यामुळे तो दार उघडायला गेला नाही. त्याने विठोबाला इथे उभा रहा म्हणून विटा, दगड पुढे ठेवला. तेव्हापासून विठोबा विटेवर उभा देव म्हणून ओळखला जातो. ही कथा सांगते की देव भक्तांचा सेवक होतो आणि भक्तिभाव, आई वडिलांची सेवा हीच खरी पूजा आहे. विठोबा विटेवर उभे राहत आहे याचा अर्थ मी तुझी वाट बघतोय, तू आई वडिलांची सेवा, धर्म, कर्तव्य कर, मी कुठे जाणार नाही. ही परंपरा भक्तीचा सर्वोच्च आदर्श आहे. संत नामदेव महाराज आपल्या अभंगात म्हणतात, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पांडुरंग. संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, पुंडलिकाची भक्ती पाहुनी पंढरीनाथ उभा विटेवरी. ही कथा आपल्याला फार छान शिकवण देते की भक्ती ही कर्मात आहे, देवाच्या चरणांमध्ये नाही. आई वडिलांची सेवा, निःस्वार्थ कर्तव्य आणि प्रेम यालाच देव प्रसन्न होतो. आता बघू आपण विठोबाची डाव्या आणि उजव्या हाताची ठेवण कशी आहे. विठोबाच्या मूर्तीमध्ये दोन्ही हात कमरेवर ठेवले आहे. याचा अर्थ असा होतो, भक्ताकडून काही मागायचे नाही, उलट भक्ताच्या मागे उभा राहून त्याची सेवा करायची. श्रीकृष्णाच्या या रूपात विठोबा भक्ताच्या पाठीशी उभा आहे. त्याच्या कमरेवर हात ठेवणं म्हणजे काही काळजी करू नकोस रे भक्ता, मी तुझ्या पाठीशी आहे. उजवा हात कंबरेवर असण्याचा अर्थ काय? तू कर्म कर, मी तुझ्या मागे उभा आहे. हा हात कर्तव्य, धर्माचं पालन आणि सद्वर्तनाचं प्रतीक आहे. देव सांगतोय, भक्तानो, जीवनात संकट येतील, पण मी तुझ्या पाठीशी उभा आहे. संत नामदेव म्हणतात, उजव्या हातात उभा विठ्ठल, माझ्या मागे देव आधार आहे. याचा भावार्थ, आयुष्यातील अडचणींना तोंड द्या, पण धर्माचं पालन करत रहा. डावा हात कंबरेवर म्हणजे याचा अर्थ काय? जीवनात मोह, माया, लोभ या गोष्टींपासून सावध रहा. संत तुकाराम महाराज म्हणतात, माया मोहाचा त्याग करावा, विठ्ठलावर मन द्यावं. डावा हात मायेच्या बाजूला म्हणजे देव सांगतोय, मी मायेच्या पलीकडे उभा आहे, तू माया सोडलीस तर मी तुझ्या पाठीशी आहे. दोन्ही हात कंबरेवर ठेवणं म्हणजे भक्ताला दोन गोष्टी सांगणं. पहिली गोष्ट उजवा हात सांगतो कर्तव्य आणि धर्म करणे, आणि दुसरी गोष्ट डावा हात सांगतो मोह माया त्यागणे. भक्ताने या दोन गोष्टी पाळल्यास देव कायम त्याच्या मागे उभा राहतो. आता आपण बघू नेमकी विठोबाच्या डाव्या हातावर असलेली रेष यामागील गुपित काय आहे. खूप लोक म्हणतात विठोबाच्या डाव्या हातावर एक विशिष्ट रेष आहे जी भक्ताला आश्वासन देणारी आहे. ती रेष म्हणजे देवाची भक्ताला दिलेली अढळ साथ. असं मानलं जातं की ज्या भक्ताने विठोबाच्या मूर्तीच्या डाव्या हाताच्या रेषेला स्पर्श केला त्याचं आयुष्य समृद्ध होतं. आता आपण बघू नेमकी विठोबाच्या गळ्यात असलेल्या मण्यांच्या माळा यामागील गुपित काय आहे. विठोबाच्या गळ्यात दोन मण्यांच्या माळा आहे. या माळा श्रीकृष्णाच्या भक्तीचं प्रतीक आहे. ही माळ म्हणजे भक्तीचा आणि नामस्मरणाचा प्रतीक आहे. संत तुकाराम महाराज, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर यांनी ह्या माळेचा विशेष उल्लेख केला आहे. एक माळ हे ज्ञानाचं प्रतीक आहे आणि दुसरी माळ हे भक्तीचं. म्हणून विठोबा भक्ताला सांगतो, ज्ञान आणि भक्ती या दोन्ही गोष्टींचं मर्म समजून घे. आता आपण बघू नेमकी विठोबाच्या कपाळावर असलेली तिलकाची खूण आपल्याला काय संदेश देते. विठोबाच्या कपाळावर कुंकुम किंवा चंदनाने लावलेलं तिलक हे विष्णू अवताराचं प्रतीक आहे. पंढरपूरच्या मूर्तीवर ऊर्ध्वरेखा असलेलं हे तिलक भक्ताला सांगतं, आपलं मन नेहमी वरच्या दिशेने म्हणजे ईश्वराच्या चरणाशी लाव. आता आपण बघू नेमकी विठोबाच्या अंगावर असलेली वस्त्र, त्याचा उद्देश आणि संदेश भक्ताला काय आहे. विठोबा नेहमी पितांबर नेसलेले दाखवले आहे. हे श्रीकृष्णाचा चिन्ह आहे. पितांबर म्हणजे सत्वगुणाचं प्रतीक. देव भक्ताला सांगतो, तुझ्या आयुष्यात सत्वगुण, प्रेम आणि शांती यांना स्थान दे. आता आपण बघू नेमकी विठोबाच्या डोक्यावर असलेलं मुकुट आणि त्याचं रहस्य आणि भक्ताला संदेश काय दडलेला आहे. विठोबाच्या डोक्यावर सोनेरी मुकुट आहे. हा मुकुट म्हणजे भक्ताच्या आयुष्यात समृद्धी आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. देव सांगतो, तू जसा भक्तिपंथात चालशील तसंच तुला जीवनात राजसुख मिळेल. आता आपण थोडक्यात बघू Pandharpur मूर्ती कशी बनली आहे. पंढरपूरच्या विठोबाची मूर्ती साधारण तीन फूट उंच असून काळ्या पाषाणाची बनलेली आहे. हा काळा रंग भक्ताच्या मनातील अंधकार दूर करून ईश्वर प्रेमाने भरून टाकतो असं मानलं जातं. तर मंडळी, विठोबाच्या मूर्तीवर असलेली प्रत्येक गोष्ट भक्ती, विश्वास आणि आश्वासनाचं प्रतीक आहे. पंढरपूरच्या पवित्र भूमीत उभा असलेला विठोबा आजही हजारो लाखो भक्तांची प्रार्थना ऐकतो.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि विठोबाच्या जयघोषासह कमेंटमध्ये लिहा जय हरी विठ्ठल. चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढच्या भागात आपण विठोबाच्या चरणी असलेली विटेची अद्भुत गोष्ट जाणून घेणार आहोत. मंडळी, जर तुम्हाला विठोबाच्या मूर्तीवर विशिष्ट रहस्यम आणि गुपित काय आहे याची पूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली मला कमेंटमध्ये लिहून सांगा. मी त्या विषयावर सविस्तर व्हिडिओ बनवेल खास तुमच्यासाठी. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती बघितली आहे. जय जय रामकृष्ण हरी. पांडुरंग विठोबा महाराज की जय. धन्यवाद.